नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Santosh Boddewar आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे विद्या कोचिंग क्लासेसमध्ये. तर जो मंथनचा पेपर झालेला आहे 1 फेब्रुवारी 2026 रोजी इयत्ता सहावीचा, त्याचे प्रश्न उत्तर आपण पाहणार आहोत. <clears throat> तर सुरुवातीला मी गणिताचे उत्तर सांगणार, नंतर मी तुम्हाला बाकीचे मराठीचे उत्तर, भाषाविषयीचे उत्तर सांगेल. चला तर 26व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 27व्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 28व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 29चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 30चं उत्तर आहे पर्याय क्रमांक इथे 2 आहे याचं उत्तर, 31 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आहे, 32 याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 33 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 34 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 35व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ड, सॉरी 3 उत्तर आहे. ठीक आहे. 36व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 37 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 38 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक इथे 7 शिरोबंदी असणारी आकृती खालीलपैकी कोणती विचारली होती, तर इथे सप्तकोन सूची हे उत्तर आहे. 39चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 40चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 41चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 42चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 43 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 44चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 45 या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 46व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 47व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 48व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 49व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 50व्या प्रश्नाचं उत्तर आहे इथे थोडासा <clears throat> 50व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 51 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 52व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 53 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे इथे कोणती सममित खालीलपैकी सममित आकृती कोणती, तर सममित आकृती आपल्याला इथे पर्याय क्रमांक 2 ब आणि क ह्या दोन सममित आकृती आहेत. ठीक आहे. 54 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 55 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3.
56 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 57व्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 58 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 59 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 60चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 61चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 61चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 62चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 63चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 64चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 65चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 66चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 67 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 68चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 69चं उत्तर पंचकोनी तिच्या पृष्ठाची पंचकोनी सूचीच्या पृष्ठाचे गुणोत्तर आपल्याला विचारलं. 69 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 70 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 उत्तर आहे. 71चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आहे. 72 याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 73 ह्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 74चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आणि 75चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. आता हे सर्व गणिताचे उत्तर मी स्वतः केलेले आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये चुकण्याची शक्यता नाही आहे. फक्त मराठीमध्ये जेव्हा पण तुम्ही पाहसाल हे शिक्षकाशी डिस्कस करून उत्तर केलेले आहेत, तर तुम्ही तुमच्या शिक्षकांना एकदा क्रॉस चेक करा मराठीचे उत्तरं किती बरोबर आहेत काही नाही. चला, याचं पहिल्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, दुसऱ्याचं याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तिसऱ्याचं याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चौथ्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पाचव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आहे, सहाव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, सातव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, आठव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नवव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. दहाव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अकराव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बाराव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, चौदाव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पंधराव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, सोळाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आहे, सॉरी, सतराव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अठराव्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, एकोणीसचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 20चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 21चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 22चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 23चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 24चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 आणि 25चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण हा संपूर्ण सेट संपवलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.